भारतीय जनता पार्टी शिवसेना महायुतीतर्फे मी सर्व पत्रकारांचं अतिशय मनापासून या ठिकाणी स्वागत करतो. आपणा सर्वांना कल्पना आहे की Savda नगर परिषदेची सार्वत्रिक निवडणूक या ठिकाणी होऊ घातलेली आहे आणि या निवडणुकीला सामोरं जात असताना आमचे नेते आदरणीय गिरीशभाऊ महाजन, खासदार रक्षाताई खडसे, आदरणीय संजयभाऊ सावकारे, या ठिकाणी आपले स्थानिक आमदार आदरणीय चंद्रकांत भाऊ पाटील असतील, अमोलदादा जावडे यांच्या सर्वांच्या नेतृत्वाखाली या ठिकाणी आम्ही भारतीय जनता पार्टी आणि शिवसेना युती म्हणून या नगरपालिकेला सामोरं जात आहोत. आपणा सर्वांना कल्पना आहे, आपण काल त्या ठिकाणी छाननीच्या ठिकाणी होतात. छाननीच्या ठिकाणी भारतीय जनता पक्षाचा एक उमेदवार आणि रंजनाताईच्या रूपाने एक उमेदवार आणि शिवसेनेच्या तबस्सुमताईच्या रूपाने एक उमेदवार या ठिकाणी बिनविरोध झालेले आहे. मी त्यांचं या ठिकाणी मनापासून अभिनंदन करतो. त्याचबरोबर सर्व सावदावासियांना या ठिकाणी सांगू इच्छितो, या सावदाच्या विकासासाठी या ठिकाणी भारतीय जनता पार्टी आणि शिवसेना युती ही एकत्र आलेली आहे. आपण जर बघितलं तर या देशात आदरणीय नरेंद्र मोदी साहेबांचं नेतृत्व या ठिकाणी आहे आणि त्यांच्या नेतृत्वाखाली या महाराष्ट्रातही युतीचं सरकार या ठिकाणी आहे, महायुतीचं सरकार या ठिकाणी आहे. आदरणीय देवेंद्रजी असतील किंवा आपले उपमुख्यमंत्री आदरणीय एकनाथ शिंदे साहेब यांच्या माध्यमातून या ठिकाणी सर्व राज्यभर अनेक विकासाची कामं होत आहेत. सुदैवानं मुख्यमंत्री भारतीय जनता पक्षाचे आहे आणि उपमुख्यमंत्री जे आहे एकनाथ शिंदे साहेब यांच्याकडे नगर विकास खाता आहे. त्यामुळे मी सर्व जनतेला सांगू इच्छितो की खरोखर जर विकास या ठिकाणी Savda शहराचा करायचा असेल तर आपल्याला भारतीय जनता पार्टी आणि शिवसेना युतीच्या उमेदवारांना या ठिकाणी विजयी करण्याची विनंती मी या ठिकाणी करतो आहे. अनेक कामं या ठिकाणी भारतीय जनता पक्षाच्या शिवसेना युतीच्या माध्यमातून या शहरात झालेली आहे, परंतु राहिलेला विकास या ठिकाणी आम्हाला करायचा आहे. या ठिकाणी 13 जागा आपण भारतीय जनता पक्ष म्हणून घेतलेल्या आहे आणि 7 जागा शिवसेनेला दिलेल्या आहे. नगराध्यक्ष म्हणून भारतीय जनता पक्षाच्या उमेदवार रेणुकाताई पाटील या उमेदवार म्हणून या ठिकाणी आपण नगराध्यक्षपदाच्या दिलेल्या आहे. या माध्यमातून, या पत्रकार परिषदेच्या माध्यमातून मी सर्व Savda शहरवासियांना या ठिकाणी विनंती करतो की सर्व उमेदवार आम्ही अतिशय स्वच्छ प्रतिमेचे या ठिकाणी दिलेले आहे आणि अतिशय सक्षम असे उमेदवार आपल्या परिसराचा विकास करतील असे उमेदवार या ठिकाणी दिलेले आहे. म्हणून माझी सर्व या ठिकाणी Savda नगर परिषद क्षेत्रातील सर्व मतदारांना विनंती असेल की आमचे नेते आदरणीय गिरीशभाऊ महाजन असतील, रक्षाताई खडसे असतील, संजयभाऊ सावकारे, आपले स्थानिक आमदार चंद्रकांत भाऊ पाटील आणि आपल्या शेजारचे आमदार अमोलदादा जावळे यांच्या माध्यमातून या Savda शहराचा विकासाचा प्रयत्न आम्ही या ठिकाणी करणार आहोत.